WELCOME ची रांगोळी काढण्यासाठी अशा पद्धतीने चौदा ठिपक्यांच्या दोन ओळी घेणे. नंतर इकडचा आणि इकडचा असे दोन दोन ठिपके सोडून देऊन सरळ रेषेमध्ये जसाच ठिपका वरचा आहे तशाच पद्धतीने खाली पण ठिपके काढत काढत जाणे, तर दोन दोन ठिपके कमी होत जातील. अशा पद्धतीने लास्टला दोन येऊपर्यंत काढत जाणे. जेव्हा दोन ठिपके येतील तेव्हा बंद करायचं. अशा पद्धतीने एक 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 सोडत यायचा ठिपका आणि ठिपका रेषेतच ठिपका सरळ रेषेतच द्यायचा. या साईडनं पण तशाच पद्धतीने ठिपके मारून घ्यायचे, जसे मी मारत आहे तसे. आता अगोदर welcome नाव काढून घ्यायचं. आडव्या लाईनमध्ये पण काढून घ्यायचं. आता असे कोण्या कोण्याचे ठिपके जोडायचे रेषेमध्ये आणि फुलपाखराच्या आकाराचा डिझाईन बनवायचा. अशी ही WELCOME ची रांगोळी आहे आणि रंग भरल्यानंतर तर अधिकच सुंदर दिसते. नक्की ट्राय करा. धन्यवाद.